नमस्कार, S M R न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सामदा ते नांद्रूण पांदण रस्त्याच्या दुर्व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांचा संताप. बुधवारी सकाळी साडेदहा वाजता रिमझिम पावसाचा सामदा दहीहांडा रस्त्यावर शेतकऱ्यांनी तासभर रास्तारोको करत आंदोलन केले. आपला रोष व्यक्त केला आणि या रस्त्यावर वाढलेले गवत, काटेरी झाड आणि चिखलमय परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाणं जिकिरीचं झालं आणि खरीप पेरणीच्या काळात या चार किलोमीटरच्या रस्त्याचे दयनीय अवस्था शेतकऱ्यांसाठी मोठं आव्हान ठरत आहे. रासायनिक खत आणि शेतमाल वाहून नेणं कठीण झालं असून वन्य प्राण्यांच्या भीतीमुळे रात्री अपरात्री शेतात जाणंही धोक्याचं आहे. शेतकऱ्यांनी याबाबत जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडे वारंवार निवेदन दिली, पण प्रशासनाने दखल न घेतल्याने अखेर रास्ता रोकोचा मार्ग स्वीकारावा लागला. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबली. दरम्यान जिल्हा परिषदेचे उप अभियंता अखिलेश जंजाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि तातडीने मुरूम टाकण्याचं आश्वासन दिलं. आंदोलनात बळीराम भगत, नागोराव किरडे, प्रभाकर चोरपगार, संतोष बोंडे, प्रल्हाद कळसकर यांच्या अनेक शेतकरी सहभागी झाले होते. दर्यापूर पोलिसांनी कोणताही अनुसूचित प्रकार टाळण्यासाठी घटनास्थळी उपस्थिती लावली. गतवर्षी या रस्त्यावर एका शेतकऱ्याचा बैल मृत्युमुखी पडला, तरीही प्रशासनाचं दुर्लक्ष संतापजनक आहे. शेतकरी विष्णुपंत कोलकेटे यांनी सांगितलं, चिखलमय रस्त्यामुळे दुचाकी, मालवाहू वाहन फसतात. शेती करणं अशक्य झालं आहे. जिल्हा परिषद असं तातडीने कारवाई करणार का? शेतकऱ्यांचा हा प्रश्न कायम आहे. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले रहा. S M R news.